आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास. पालकमंत्री चंद्रकांत पाटील स्वर्गीय भारतीताईंच्या घरी, कदम आणि लाड कुटुंबियांचे केले सांत्वन. राज्याचे माजी मंत्री स्वर्गीय पतंगराव कदम यांच्या कन्या तथा विधिमंडळ सदस्य डॉक्टर विश्वजित कदम यांच्या भगिनी भारती महेंद्र लाड यांचे काही दिवसांपूर्वी निधन झाले. सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी कुंडल येथील त्यांच्या निवासस्थानी भेट देऊन भारतीताईंना श्रद्धांजली वाहिली. यावेळी त्यांनी भारतीताईंच्या प्रतिमेस पुष्पांजली अर्पण केली. यावेळी पालकमंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले, ताईंच्या जाण्याने लाड आणि कदम कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. आम्ही सर्वजण या दुःखात सहभागी आहोत. ताईंच्या आत्म्यास ईश्वर सद्गती देवो आणि या दुःखातून सावरण्यासाठी लाड आणि कदम कुटुंबियांना बळ मिळो ही प्रार्थना. या शब्दात त्यांनी भारतीताईंना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली.